नमस्कार, Awaaz Marathi न्यूज चॅनल मध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, जळगाव मधल्या GS मैदानावरती जे एक्झिबिशन सुरू आहे त्या एक्झिबिशनच्या स्टॉलची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. अत्यंत महत्वाचा हा स्टॉल आहे. आयुध निर्माणी जे आहे की जळगाव जिल्ह्यातल्या वरणगाव मध्ये देखील त्याचं एक युनिट आहे. तर या आयुध निर्माणीमध्ये निर्माण होणारे जे प्रोडक्ट आहेत, जे बॉम्ब्स आहेत, शस्त्र आहेत, त्या संदर्भातली माहिती देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. तर आपण या स्टॉलवरती देखील जाऊयात आणि नेमके हे प्रोडक्ट काय आहेत, कुठली आयुध या ठिकाणी मांडण्यात आली आहे, त्यांची माहिती आपण यांच्याकडनं जाणून घेऊयात. तर काय तुमचं नाव आणि नेमकं काय कुठले प्रोडक्ट इथे मांडले?
नमस्कार, मी देवेंद्र विस्पुते, Ordnance Factory Warangaon इथून मी आलेलो आहे आणि तुम्ही म्युनिशन्स इंडिया लिमिटेड या स्टॉलवर आला आहात, तुमचं स्वागत आहे. या ठिकाणी सर्व नागरिकांना तसंच सर्वांना आयुधांविषयी एक जनरलाइज माहिती असावी आणि असं काहीतरी आपल्याकडे बनतं आणि याच्यातनं त्यांना काहीतरी आयडिया यावी, स्टार्टअप मिळावं असं काही हेतू आहे. काही जनरलाइज माहिती मिळावी. तर यामध्ये जे ऑर्डनन्स फॅक्टरीज आहे ऑल ओव्हर इंडिया, त्यापैकी MILच्या युनिटमध्ये 12 ऑर्डनन्स फॅक्टरीज आहे, त्यापैकी महाराष्ट्रात 5 ऑर्डनन्स फॅक्टरीज आहेत. त्याचे हे सगळे प्रोडक्ट MILचे लावलेले आहेत.
अगदी खरं आहे. आपण आयुध निर्माणीचे अनेक युनिट्स महाराष्ट्रात काम करतात, परंतु त्यामध्ये जाण्याची परवानगी सर्वसामान्य जनतेला नसते. पण त्यात बनतं काय आहे हे जाणून घेण्यासाठी या ठिकाणची प्रदर्शनी आहे. नॉर्मली आपण चित्रपटांमध्ये बघतो की मोठमोठी शस्त्र असतात, मोठमोठे तोफा या ठिकाणी टाकल्या जातात. तर या कशा असतात हे बघण्याचा आनंद तुम्हाला या एक्झिबिशनच्या या स्टॉलमध्ये बघायला मिळेल. तर नॉर्मली हे प्रोडक्ट काय आहे या संदर्भात आम्हाला सांगा.
हे लार्ज कॅलिबर प्रोडक्ट आहे, अँटी टँक अम्युनेशन आहे सगळे. यामध्ये हा अँटी टँक अम्युनेशन मध्ये बघा 125 mm FSF EDS म्हणजे आर्मर पिअर्सिंग डिस्कार्डिंग सबोट. यामध्ये टंगस्टन कार्बाइड असतं. टंगस्टन कार्बाइड ज्यावेळेस समोरच्या टँकला त्याचं आर्मर फोडायचं असतं तर हा टंगस्टन कार्बाइड त्यामध्ये आतमध्ये पिअर्स करतो आणि आतमध्ये जाऊन त्यातला इन्सेंडरी कंपाऊंड जो आहे तो ब्लास्ट करतो आणि आतमध्ये असलेल्या एनिमी सैनिकांना मारतो. हा आहे शेल 155 mm. हा जो शेल आहे हा बोफोर्सच्या तोफमधनं डागला जातो, हे तुम्हाला सगळ्यांना माहित असेल. तर या बोफोर्सच्या तोफमधनं जेव्हा हा शेल डागला जातो त्यावेळेस हा मागचा तसा प्रॉपलंट त्यामागे धरला जातो. हा त्याला 40 किलोमीटर पर्यंत पुढे पाठवतो आणि हा शेल साधारण याच्यामध्ये 155 mm म्हणजे हा त्या शेलचा डायमीटर आहे, त्या तोफेमधनं याला टाकला जातो. तर हा गेल्यानंतर याच्यामध्ये TNT राहतो. ते TNT फुटल्यानंतर आजूबाजूचे बंकर आणि जे काही तिथल्या उपकरण आहे हे सगळे नेस्तनाबूत होतात आणि याच्यातले जे स्टीलचे छोटे छोटे तुकडे आहेत हे अँटी पर्सनल इफेक्ट देतात आणि सैनिकांना मारण्याचा प्रयत्न करतात. हा जो मोठा बॉम्ब दिसतोय हा फायटर जेट जे असतात, फायटर जेट मधनं खाली ड्रॉप केला जातो आणि त्यामध्ये स्वतःचं मेकॅनिझम नसतं, फक्त फायटर जेटचा जो वैमानिक राहतो तो त्याला खाली ड्रॉप करतो. ड्रॉप केल्यानंतर तो गुरुत्वाकर्षणाच्या शक्तीने त्यातलं आतलं मेकॅनिझम ऑपरेट होतं. मेकॅनिझम ऑपरेट झाल्यानंतर त्याला कुठे आपल्याला एक्सप्लोर करायचं त्या ठिकाणी त्याला आपोआप मेकॅनिझम काम करतं आणि त्या ठिकाणचं असलेले बंकर, कॉन्क्रीट, सगळं बिल्डिंग सर्व नेस्तनाबूत होतं. तसंच त्याच्या ज्या स्टीलच्या किलच्या उडतात, त्यामुळे तिथले जे जीवितहानी होते त्याच्यामुळे घडून येतं.
तर खरं तर हे जे शस्त्र आहे, या शस्त्रांचे हे केवळ नमुने आहेत का ही ओरिजिनल शस्त्र आहे?
हे प्रतिकृती ठेवण्यात आलेली आहे, कारण एवढं सगळं कॅरी ओव्हर करण्याकरता आम्हाला लोक पण फार म्हणजे मोबिलिटीसाठी फार मोठा प्रॉब्लेम होईल, पुन्हा आणखी त्याची सिक्युरिटीसाठी. तर या सगळ्या प्रतिकृती आहेत त्या ठिकाणी तिकडे तुम्हाला दाखवेल, तिथं ऍक्च्युअल ठेवलेलं आहे अम्युनिशन आम्ही ते छोटा ठेवलेला आहे.
अगदी खरं मित्रांनो, आता माझ्या हातात एवढा मोठा बॉम्ब आहे आणि हा सटकला आणि पडला आणि फुटला असं काही होऊ नये मी गमतीने सांगतोय. तर त्यासाठी ह्या सगळ्या प्रतिकृती आहेत, परंतु ओरिजिनल पार्ट्स जे आहेत, जे खऱ्या अर्थानं त्या फॅक्टरीमध्ये बनतात त्याच्या प्रतिकृती देखील आहेत, त्या ओरिजिनल आहेत. त्याला कुणीही हात लावू नये म्हणून ते बंद कुलुपामध्ये त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहेत. आणि ओरिजिनल प्रतिकृती नेमक्या कशा तयार होतात त्याचे हे सॅम्पल्स देखील आपल्याला पाहायला मिळतात. आपण बाकी इतरही गोष्टी बघणार आहोत. सर, नेमकं पुढे काय?
हे आहे मोर्टार अम्युनिशन. हा मोर्टार बॉम्बचा प्रकार आहे. हा समोरून आपल्या तोफेमध्ये टाकणारे आपण उपकरण पाहिले. आता हे मोर्टार बॉम्बचे प्रकार आहेत. या मोर्टार बॉम्बच्या प्रकारमध्ये हा आहे 120 mm मोर्टार IILG. हा प्रकार आहे की हा समोरनं मोर्टार बॉम्ब मध्ये मजल मधून आतमध्ये टाकला जातो आणि त्यानंतर जेव्हा फायर होतो तो तो साधारण 1 मिनिटाकरता त्यातला इल्युमिनेशन देतो. आतापर्यंत आपण बॉम्ब पाहिले की जे जीवित हानी करतात. आता हा बॉम्ब असा आहे की ज्याच्यामुळे मोबिलिटी समजावी, तिथला जिओलॉजिकल एरिया समजावा, यासाठी असतो. हा इल्युमिनेशन टाईपचा अम्युनिशन आहे. हे अर्धा किलोमीटर वरती गेल्यानंतर साधारण अर्धा किलोमीटरच्या सर्कलमध्ये संपूर्ण असं लाईट प्रोड्यूस करतो आणि रात्रीच्या वेळी जशी वीज चमकते त्या स्वरूपात आपल्याला संपूर्ण क्लिअर असं पिक्चर दिसतं. तर त्याच्यामुळे हे होतं. हे तर साधारण 3 किलोचा हा बॉम्ब आहे आणि 6 किलोमीटर पर्यंत त्याची रेंज आहे.
म्हणजे कृत्रिम प्रकाश निर्मिती करण्यासाठी त्याचा उपयोग. अगदी खरं, आपण पिक्चरांमध्ये बघतो की रात्री काही मिशन केलं जातात, तर त्या मिशन मध्ये रात्रीचा उजेड कसा होतो तर या बॉम्बमुळे ते घडत असतं. पुढे
तसंच हा 105 mm आणि 84 mm यावर दिसते स्मोकसाठी. आतापर्यंत आपण पाहिलं जीवितहानी करण्यासाठी, नंतर पाहिलं कृत्रिम प्रकाश निर्मितीसाठी, आता स्क्रीनिंग करण्यासाठी. ज्यावेळेस ट्रूपला मोबिलिटी करायची असते त्यावेळेस समोरच्या एनिमी किंवा शत्रूला आपली मोबिलिटी कुठे होते हे दिसू नये यासाठी स्क्रीन तयार करणे, कृत्रिम प्रकारची धुराची स्क्रीन. यामुळे श्वास घ्यायला त्रास होत नाही, परंतु फक्त दिसण्याला प्रतिबंध येतो. तर हे वेगवेगळ्या अम्युनिशन वेगवेगळ्या गन मधनं फायर होतो. याच्यामध्ये असणारं एक्सप्लोजन होतं, धूर निर्मित होते, तो कमी जास्त प्रमाणात होतो, म्हणून हे वेगवेगळे अम्युनिशन ठेवण्यात आले, 105 आणि 84 mm.
अगदी खरं आहे. आपण ज्यावेळेस व्हिडिओ गेम खेळत असाल तर त्यावेळेस तुम्ही फ्री फायर आणि काय पबजी यासारखे जेव्हा गेम खेळतात तर त्यावेळेस स्मोक निर्माण करणारा एक बॉम्ब टाकला जातो, जो तुम्ही त्या पेटीमध्ये जमा केलेला असतो. तो हा ओरिजिनल अशा साईज मध्ये असतो आणि हा टाकल्यानंतर त्यावेळेस परसैन्य जे असतं, जे दुश्मन असतात, त्यांना आपण दिसू नये, आपली मोबिलिटी कळू नये, आपण किती संख्येने या ठिकाणावर ट्रॅव्हल होतोय ते कळू नये, यासाठी हा अशा प्रकारचा बॉम्ब या ठिकाणी वापरला जातो. आपण पुढे इतरही बॉम्ब बघणार आहोत.
यामध्ये हे सुद्धा एक अँटी टँक प्रकारचं अम्युनिशन आहे. यामध्ये जसं आपण लार्ज कॅलिबरचं पाहिलं, हे मीडियम कॅलिबर अम्युनिशन आहे. यामध्ये सुद्धा पेनेट्रेटर म्हणून टंगस्टन कार्बाईडचा पेनेट्रेटर असतो. आतमध्ये जाऊन चिलखत असलेल्या वाहनांना म्हणजे टँक्सचे चिलखत पार करून त्यानंतर तो आतमध्ये जाऊन एक्सप्लोड करतो आणि त्यात असतं TNT. TNT explode झाल्यानंतर आतमध्ये बसलेले शत्रू सैनिक मरतात. आणि तसाच हा 84 mmचा HE bomb आहे. हा एक्सप्लोजिव्ह 84 mm, 84 mm गन मधनं हा फायर केला जातो. याच्यामध्ये अँगलिंग, एक अँगल मध्ये सुद्धा आपल्याला फायर करता येते. ज्यावेळेस हा टार्गेटवर हिट होतो, हिट झाल्यानंतर त्यातला आतमधला मेकॅनिझम ऑपरेट होतो आणि हा एक्सप्लोजन होतो TNTचं. तसंच
सर, अगदी खरं आहे. मी प्रेक्षकांना विनंती करतो, अशा प्रकारच्या डिटेल्स माहिती या एक्झिबिशन मध्ये आहे की ज्यामध्ये छोट्या अण्वस्त्रांपासून तर मोठ्या अण्वस्त्रांपर्यंत सगळी माहिती आहे. सगळी माहिती जर मी तुम्हाला आता देत गेलो तर तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करणार नाही, म्हणून आपण स्किप करूयात आणि आता ओरिजिनल जे काही प्रोडक्ट आहेत, ओरिजिनल जे शस्त्र आहेत त्यांच्याकडे आपण जाऊयात. तुम्हाला हे सगळं जर बघायचं असेल तर तुम्हाला 3, 4, 5 नोव्हेंबर 2025 या दरम्यान या GS मैदानावरती असलेल्या स्टॉलला भेट द्यायची आहे. यानंतर आपण जी ओरिजिनल या ठिकाणी आयुध ठेवण्यात आली आहे ती आयुध बघूयात की जी या पेटीमध्ये बंद आहे, त्यांना लॉक लावलाय, तर ती आपण नेमकी काय सरांकडे जाणून घेऊयात.
हे प्रॉडक्ट्स आहे Ordnance Factory Warangaon येथे तयार होणारे सगळे स्मॉल आर्म्स अम्युनिशन. आतापर्यंत आपण बघितलंय लार्ज कॅलिबरचे अम्युनिशन, मिडियम कॅलिबरचे अम्युनिशन, हे स्मॉल कॅलिबरचे अम्युनिशन. म्हणजे हातामध्ये आतापर्यंत तुम्ही पिक्चर मध्ये जी बंदूक पाहिली, त्या बंदुकीत जी गोळी टाकली जाते ही गोळी आतापर्यंत शत्रू आपल्या पलीकडे होता, डोंगराच्या पलीकडे होता, दिसण्याच्या पलीकडे होता. हा जो शत्रू आहे हा अगदी जवळ क्लोज कॉम्बॅट अम्युनिशन हे युज केलं जातं. आणि क्लोज कॉम्बॅट अम्युनिशन जर तुम्हाला बघायचं असलं तर आम्ही हे लॉक मध्ये याच्यासाठी ठेवलं की
मी मध्येच आमच्या प्रेक्षकांकरता विनंती करतो की कृपया सर ते ओपन करून ओरिजिनल कशी बुलेट असते, कधी आपल्याला हिंमत नाही की आपल्या हातामध्ये ती मिळेल, पण आपण या एक्झिबिशनच्या माध्यमातून हातात घेऊन ओरिजिनल बुलेट देखील बघूयात. मी विनंती करतो सरांना की ते आम्हाला दाखवा. तर आपण पाहू शकतो या पेटीमध्ये अनेक बुलेट्स ठेवण्यात आली आहेत.
ही कुठली बुलेट आहे सर?
ही आहे 12.7 mm APIT. तर 12.7 mm म्हणजे T-72 T-90 टँकच्या वरती जो कमांडर राहतो, त्या कमांडरची गन राहते, ते 12.7ची गन राहते. तर 12.7च्या गन मध्ये हे अम्युनेशन फायर केलं जातं. त्या अम्युनेशन मध्ये खासियत आहे की 20 mm चा पत्रा एक पार करून पलीकडे शत्रूवर वार करण्यासाठी तिथे जाऊन एक्सप्लोजन करणे हे या काम आहे. याला म्हणजे अँटी मटेरियल अम्युनेशन.
अगदी खरं आहे. हिचं वजन जर आपण बघितलं तर वजन देखील खूप आहे, जड आहे. ती जी प्रतिकृती होती ती यापेक्षा खूप हलकी होती, पण ही छोटीशी बुलेट देखील वजनदार आहे. तर सर, ही बुलेट बद्दल आम्हाला माहिती द्या.
APIT म्हणजे याला ट्रेसर अम्युनेशन म्हणतात. ज्यावेळेस आपण अंधारात फायर करतो, अंधारामध्ये आपल्याला कळत नाही कुठल्या दिशेला आपली गोळी जाते. तर जशी ज्याप्रमाणे अगरबत्ती आपण पेटवल्यानंतर गोल दोनात फिरवली तर एक लाईन दिसते, तशीच एक हाय स्पीड बुलेट ज्यावेळेस अम्युनेशन ज्यावेळेस फायर होतं त्यावेळेस एक लाईन तयार होते, त्यामुळे आपल्याला डायरेक्शन कळते अम्युनेशनची कुठल्या दिशेला जाते. हे आहे त्यातलं API ammunition. API म्हणजे आर्मर पिअर्सिंग इन्सेंडियरी अम्युनेशन. तसंच हे जे दोन ठेवले आहेत हे रशियन टाईपचे अम्युनेशन आहे, आपल्या वरणगाव फॅक्टरीमध्ये बनतात आणि याचा स्नायपर रायफल मध्ये उपयोग होतो. स्नायपर रायफल.
मित्रांनो, वरणगावच्या फॅक्टरीमध्ये बनणारी ही बुलेट आहे की जी या ठिकाणी बनवली जाते आणि आपल्याला एक्झिबिशन मध्ये खास करून आमच्या या ग्राहकांना, या प्रेक्षकांना बघायला मिळावं यासाठी विनंती केल्याने ही पेटी ओपन झाली आहे. आता ही बुलेट तर आपण बघतोय, पण बुलेटचे आत नेमकं काय असतं ते देखील दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. सर, त्याबद्दल आम्हाला नक्की सांगा.
या ठिकाणी हा आहे 7.62 अम्युनेशनचा प्रकार. प्रत्येक अम्युनेशन मध्ये गोळीच्या प्रकारानुसार फक्त आकार बदलतो, त्यामध्ये असणारं विज्ञान आणि त्यामधला असणारा हा जो मेटलचा पार्ट आहे हा जवळपास सारखाच असतो. यामध्ये ही केस म्हटले जाते याला. हा जो मागचा भाग दिसतो पितळी, तुम्हाला पितळी भाग बघा, हा हाफ कट सेक्शन केलेला आहे. पितळी भागामध्ये हा अम्युनेशनचा म्हणजे हा फ्युएल टँक आहे, हा अम्युनेशनचा फ्युएल टँक आहे. याच्यात असतं प्रॉपेलंट गन पावडर. त्याच्यामुळे ज्यावेळेस बंदुकीचा स्ट्रायकर या ठिकाणी स्ट्राईक करतो, स्ट्राईक केल्यानंतर ही गन पावडर जळते, जाळ घेते आणि त्याचं एकच काम असतं की हाय प्रेशर एअर क्रिएट करणे. साधारण 350-400 मेगा पास्कल इतकं जोरात प्रेशर ते क्रिएट करतं आणि ही बुलेट त्यातनं आतमधनं बॅरल मधनं गोल फिरत स्वतःच्या अक्षाभोवती जोरात म्हणजे 800 ते 900 मीटर पर सेकंद इतक्या वेगाने बाहेर निघते. आणि या वेगाने बाहेर निघताना जेव्हा शत्रूच्या अंगावरती वार करते तर या ठिकाणी या बुलेटमध्ये असतं स्टील आणि स्टील सोबत असतं लीड. लीड करतं पॉयझनिंग, स्टील करतं वोंड, वोंड म्हणजे जखम. तर ज्यावेळी ही बुलेट पार करते बॅरलला, बॅरल गेल्यानंतर साधारण 500 ते 600 मीटर अंतरावर सैनिक असतो, जो शत्रू सैनिक असतो, त्याच्या शरीरावर जेव्हा ती वार करते तर त्यावेळेस ती गोल फिरत खूप मोठा असा त्याच्या आकाराच्या 3-4 पटीने मोठा असा जखम त्याच्या ठिकाणी तयार करते.
अगदी खरं आहे. आपण पाहतोय की या बुलेटमध्ये नेमकं काय असतं, त्याची संरचना कशी असते, त्या संदर्भात या ठिकाणी माहिती दिली सरांनी. मग सर, आपण जेव्हा चित्रपटांमध्ये बघतो की बुलेट जेव्हा फायर होते तर त्याचं कार्ट्रेज वेगळं पडतं आणि ते कार्ट्रेज जे म्हटलं जातं तर मग ते नेमकं हा पार्ट असतो का?
हो. हा पूर्ण हा जो राऊंड आहे याला म्हणतात कार्ट्रेज वैज्ञानिक भाषेत. त्यानंतर हा जो खालचा पितळी भाग दिसतोय याला म्हणतात केस, ती बंदुकीच्या बाजूला पडते. आणि हा जो वरचा भाग आहे हा जो जखम करतो माणसाला याला म्हणतात बुलेट.
अच्छा, तर आपण अगदी खरं आहे, या ठिकाणी ओरिजिनल बुलेट्स या वरणगावच्या ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये तयार होतात ते बघायला मिळत आहेत. मित्रांनो, या बघण्याचा आणि याचा खऱ्या अर्थानं कसे काम करतं हे जाणून घेण्याचं असेल तर तुम्ही या एक्झिबिशनला नक्की भेट द्या. आणि या एक्झिबिशनची शेवटची वेळ आहे 3, 4, 5 नोव्हेंबर 2025. तर त्यामुळे तुम्ही या एक्झिबिशनला या. आणि आता नवीन वेगळं कार्ट्रेज आहे त्याबद्दल देखील आपण माहिती जाणून घेऊ.
ज्यावेळेस हे अम्युनेशन एका बेल्टमध्ये फीड केलं जातं आणि हा बेल्ट ज्यावेळेस फायरिंग केला जातो, हा बेल्ट ज्यावेळेस फायरिंग केला जातो, हा LMG, GPMG अशा मशीन गन मधनं जेव्हा फायर केला जातो साधारण एका मिनिटाला 800 ते 900 राऊंड त्याचा फायर केला जातो बाहेर.
अच्छा, म्हणजे मशीन गन असेल त्याच्यातला हा एक प्रकारचा बेल्ट आहे.
बेल्ट.
आणि हे सगळं काही आपल्या आवाज मराठीच्या प्रेक्षकांसाठी विनंती केल्याने आपल्याला हे सगळं बघायला मिळतंय. सो आपण नक्की या एक्झिबिशनला भेट द्या आणि या एक्झिबिशन मध्ये ही जी सर्व शस्त्र आहेत ती नेमकी कशी काम करतात या संदर्भात जाणून घ्या. तर तुमचा खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला इतका वेळ दिला आणि या सगळ्या शस्त्रांबद्दल की ज्याची माहिती केवळ आपल्या मोबाईल मधल्या PUBG आणि फ्री फायर या गेम पुरतच आपल्याला माहिती असते, पण खऱ्या अर्थानं ती काय काम करते तर याच एक्झिबिशन मध्ये तुम्हाला बघायला मिळेल. Awaaz Marathi चॅनलचा तुम्हाला हा व्हिडिओ नेमका कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर, लाईक आणि आमचं चॅनल मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरामॅन मनीष सह अभिजित पाटील, Awaaz Marathi, Jalgaon.
Gandhi तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.